तर मंडळी, मी आलो आहे आत्याच्या गावाला सुट्टीला आणि इथं आल्यानंतर मला समजलं की हे गाव तर नागनाथ अण्णांचं गाव आहे. एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला माहित नाही नागनाथ अण्णा कोण होते ते? काळजी करू नका, मीच सांगतो. तर मित्रांनो, क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी हे एक थोर स्वातंत्र्य सैनिक होते आणि त्यांचा जन्म याच वाळवा गावचा. धुळे येथील खजिना लूट, क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पत्री सरकारमध्ये सहभाग, प्रति सरकारची स्थापना अशा अनेक महत्त्वपूर्ण घटनांमध्ये त्यांचा सहभाग होता.
10 सप्टेंबर 1944ला सातारच्या तुरुंगाची अभेद्य 18 फूट उंच भिंत उडी टाकून अण्णा पार करतात आणि स्वातंत्र्याच्या चळवळीला एक चांगली संजीवनी मिळते. अण्णांच्या या क्रांतिकार्यामुळे अनेक कवींनी महान महान अशा कविता लिहिल्या. मोटार लांबडी भरदार धावली, बसून भावली जाय हो, रानातल्या वाटा तुडवीत काटा, रंकाचे पाय फाटते हो. अशा या अण्णांना 2005 साली शिवाजी विद्यापीठाने सन्माननीय डीलिट पदवी देऊन त्यांच्या क्रांतिकार्याचा, सामाजिक कार्याचा गौरव केला. 2009 साली अण्णांना देशाचा सर्वोच्च असा पद्मभूषण पुरस्कार देऊन देशाच्या महामहिम राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी त्यांच्या संपूर्ण कार्याचा गौरव केला.
वाळवा येथील हुतात्मा किसन अहिर विद्यालयात व साखर कारखान्याजवळील इमारतीत अण्णांचे सर्व पुरस्कार व त्यांच्या वस्तू आजही जतन करून ठेवल्या आहेत.